तुरीची उसळ करण्याकरता मी दोन वाटी लाल तुरी घेतली आहे. तुम्हाला पांढरी तुरी अवेलेबल असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. स्वच्छ करून याला दोनदा धुवून पाण्याने भरपूर पाण्यात रात्रभर भिजवली. बघा, रात्रभर भिजल्यानंतर अशी ही टम्म झाली, आकाराने दुप्पट तिप्पट झाली. आता याला स्वच्छ करू नाही भिजलेले काही दाणे आहे या पारंपरिक पद्धतीने याला मागे करून घेऊ. भिजलेले दाणे खाली पडतात आणि नाही भिजलेले दाणे वरतीच लटकून राहतात. बघा, या पद्धतीने आपण अशी तुरी पूर्ण स्वच्छ करून घेतलेली आहे. या पारंपरिक पद्धतीने सर्व न भिजलेल्या तुरी इथे लटकून राहिलेल्या आहेत. आता या तुरी बाजूला ठेवून देऊ. याला स्वच्छ पाण्याने चांगल्या तुरी धुवून घेऊ आणि याला कुकरला दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ.
फोडणीसाठी लागणारे साहित्य: एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, चार पाच कळ्या लसूण, हे कोथिंबीरीची देठं आहे, कढीपत्ता आणि तीन मिरच्या मी कापून घेतलेल्या आहे. याच्यात जिरं घालून आपण याचं वाटण करून घेऊ आणि हे टमाटर आहे ते नंतर आपण वाटून घेऊ. अशा प्रकारे याचा पेस्ट करून घेऊ आणि एक चम्मच जिरं, असं हे आपण वाटण करून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर याच्यात खाकस खोबरंसुद्धा ॲड करू शकता.
एक कढई ठेवून त्यात गॅस गॅस लावून घेतलेला आहे. आता मी दोन पळी तेल घालत आहे. थोडं जास्त घातलं तरी हरकत नाही. याला मी रस्सा करणार आहे. दोन उद्देशाने ही उसळ भाजी करत आहे. मुलगी ट्युशनला चालली, तिच्या नाश्त्यासाठी मी पोहे करून देत आहे. रस्सा पोहा ते पण होईल आणि मिस्टर ऑफिसला चालले आहे त्यांच्यासाठी भाजी पोळी असं पण होईल. बघा, तेल गरम झालेलं आहे. यात घातली मी थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं. मोहरी जिरं व्यवस्थित तडतडलं की आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे घालू. गॅस अगदी बारीक करून घ्या आणि यात घालू ह्या कढीपत्ता. घरचा ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता आहे त्यामुळे मी भरपूर घालते. याला आपण मिक्स करून घेऊ आणि थोडासा आता गॅस मोठा करून याला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत शिजवून घेऊ. तोपर्यंत मी जे टमाटर घेतले होते ते टमाटर मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बघा, फोडणी छान गोल्डन ब्राऊन झाली. हा टमाटरचा पेस्ट मी यात घालून घेत आहे आणि याला मिक्स करून पुन्हा व्यवस्थित तेल बाहेर येतपर्यंत शिजवून घेऊ. हे सर्व एकजीव होऊन याचं तेल बाहेर येतपर्यंत फोडणीतलं आपण शिजवून घेऊ. फोडणी व्यवस्थित शिजलेली आहे, तेल बाहेर यायला झा सुरू झालेलं आहे. यात घालू हळद, अर्धा चम्मच धना पावडर,
गॅस बारीक करून घ्यायचा. एक चम्मच तिखट, तिखट हे तुमच्या आवडीनुसार, चवीपुरते मीठ, पाव चम्मच काळा मसाला, हे सर्व मिक्स करून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर चिमटीभर तुम्ही साखर घालू शकता. आणि बघा, हे तीन शिट्ट्या केलेलं कुकर दाणे शिजलेले आहे. असे ओतून घेऊन याला मिक्स करून घेऊ. आणि आता याचा रसा म्हटलं तर तुमच्या आवडीनुसार एवढा रसा पाहिजे असेल तेवढा ठेवा, किंवा तुमचा यूज कशा पद्धतीने करताय, नाश्ता सोबत जेवण, तर थोडासा रसा तुम्ही यात वाढवू शकता. तर मी थोडंसं पाणी याच्यात घालून घेत आहे. बघा, या पॉटमध्येच मी अर्धा पॉट पाणी टाकलं आहे. आता याला झाकून व्यवस्थित फुल गॅसवरती खूप साऱ्या उकड येऊ देऊ आणि आपली ही तुरीची उसळ, तुरीची दाना भाजी ही तयार झालेली आहे. बघा, असं हा मस्त अशी तरी आलेली आहे, मस्त अशी उकड आलेली आहे आणि तरी पण वरती आलेली आहे. घमघमाट असा सुटलेला आहे. साधी सिंपल सरळ डिश, पण चवीला एकदम भन्नाट अशी लागणारी हा आपली तुरीची उसळ तयार झालेली आहे. आता भरपूर अशी यात कोथिंबीर घालून घेऊ आणि आपण गॅस बंद करू. बघा किती छान असं तेल वरती आलेलं आहे. फक्त दोन चम्मच तेल आहे कढई या एवढ्या साऱ्या उसळीमध्ये. कमी तेलात आणि चमचमीत आणि सर्वांना हवी हवीशी आवडणारी अशी भाजी तयार झालेली आहे.
यालाच म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणे. मी एकच उसळ किंवा भाजी म्हणा केली आणि मुलीला नाश्त्यासाठी झाली. पटकन मी इकडे पोहे फोडणी घातले, रस्सा पोहा तिने खाल्ले आणि चपाती टाकून दिला यांच्या डब्याला, चपाती भाजी यांना झाली. मग अशा प्रकारे ही चमचमीत उसळ साधी सोपी सरळ रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंट्स करा. कमेंट्स अजिबात करत नाही, बघतात पण मला कमेंट्स करत नाही, अगदी काही ठरलेले लोक आहे ते करतात. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.